म्हसळा तालुक्यातून एक वृद्ध तर एक महिला आपल्या मुलीसोबत बेपत्ता, दिसल्यास म्हसळा पोलिसांना कळवण्याचे आवाहन. म्हसळा तालुक्यातून धक्कादायक वृत्त समोर आले असून एक वृद्ध महिला तर एक गृहिणी महिला आपल्या मुलीसोबत बेपत्ता झाल्याची घटना घडली आहे. निर्मला महादेव पवार, वय वर्ष शहात्तर, ही वृद्ध महिला मौजे तोराडी आदिवासीवाडी येथून बेपत्ता झाली असून तिचे वर्णन रंग गोरा, सडपातळ, उंची एकशे पन्नास सेंटीमीटर, अंगावर पांढऱ्या रंगाची साडी घातली असून ती एकोणतीस जुलैपासून बेपत्ता आहे. तर सौ प्रिया प्रसाद तांबडे, वय वर्ष अठ्ठावीस, रंग गोरा, अंगाने सडपातळ, उंची पाच फूट, कुमारी वेदा प्रसाद तांबडे, वय वर्ष आठ, रंग गोरा, अंगाने सडपातळ, उंची तीन फूट या आई लेक नऊ जून पासून त्यांच्या राहत्या घरात लेप येथून बेपत्ता असल्याची फिर्याद प्रिया हिच्या पतीने दिली आहे. वरील वर्णन केलेली वृद्ध महिला व महिला आणि तिची मुलगी कोणालाही दिसून आल्यावर त्वरित शून्य दोन एक चार नऊ दोन तीन दोन दोन चार शून्य म्हसळा पोलीस ठाण्यात संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. के के न्यूजसाठी निकेश कोकचा, म्हसळा.